मराठवाड्याच्या विविध भागांमध्ये झालेल्या अतिवृष्टीनं मोठं नुकसान केलंय. बीड जिल्ह्यातील 86 पैकी 57 महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. तर अतिवृष्टीमुळे बीड जिल्ह्यातनं वाहत असलेल्या सिंदफणा नावाच्या नदीनं हजारो हेक्टरवरची शेती पिकं उद्ध्वस्त केली. या नदीचा पूर आता ओसरत आलाय आणि पुरानं किती प्रचंड नुकसान केलंय त्याची दाहकता दिसतेय. नदीकाठच्या परिसराचा ड्रोन कॅमेराच्या माध्यमातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांनी.
बीड जिल्ह्यातल्या सिंदफणा नदीच्या काठावर आपण उभे आहोत. सिंदफणा नदीचा हा एक बंधारा आहे ज्यावरती मी आता उभा आहे आणि याच सिंदफणा नदीची ही दृश्य आपण news18 lokmatच्या माध्यमातून ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून बघत आहोत. ज्या पद्धतीनं ही नदी आता आपल्याला दृश्यांमध्ये संत पद्धतीनं वाहताना पाहायला मिळते, ही नदी मात्र 2 दिवसांपूर्वी अकराळ विक्राळ रूप धारण केलेली होती आणि याच नदीनं अकराळ विक्राळ रूप धारण केल्यानंतर या परिसरामधला दोन्ही बाजूचा परिसर जो आहे तो आपल्या अशा या सगळ्या परिसरामध्ये व्यापून घेतलेला होता आणि त्यामुळे या परिसरामध्ये असलेल्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर हा निमगाव तालुका आहे, निमगाव गावाचा परिसर आहे, बीड तालुका आहे, बीड जिल्हा आहे आणि बीड जिल्ह्यातल्या निमगाव परिसरामध्ये असलेली ही जी खामगावची जी वस्ती आहे त्या सगळा हा परिसर आहे. या भागामध्ये विशेषतः पुराच्या पाण्यानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. आपण जर बघितलं तर हा सगळा परिसर आपल्याला जो पाहायला मिळतोय ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून news18 lokmatच्या स्क्रीनवरती आपण जी काही दृश्य बघतोय ही या सिंदफणा नदीची आहे, जी सिंदफणा नदी नगर जिल्ह्याच्या शिरूर भागातून येते आणि बीड जिल्ह्यामध्ये ती शिरत असते. मात्र ज्या वेळेला ही बीडच्या वेगवेगळ्या गावांमधनं जाती, वेगवेगळ्या भागामधनं जाती, त्यावेळेला अशा संत पद्धतीनं पाहायला मिळते. आजवर कधीही या नदीनं पूर पाहिलेला नव्हता, मात्र यंदाच्या या पावसामध्ये या नदीनं महापूर पाहिला आणि याच नदीच्या या महापुरामध्ये बीड जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. कुणाचं शेत वाहून गेलेलं, कुणाचं पीक वाहून गेलं, कुणाचं घर वाहून गेलेलं आहे, तर कुणाची जनावरं जी दारात बांधलेली होती ती या पुरामध्ये वाहून गेलेली आहे. news18 lokmatच्या स्क्रीनवर बघत असलेली ही सिंदफणा नदी दोन्ही बाजूला विस्तारलेली होती. दोन्ही बाजूला या नदीच्या 1 किलोमीटरचा परिसर, अर्थात नदीच्या डाव्या बाजूला 1 किलोमीटर आणि उजव्या बाजूला 1 किलोमीटरचा परिसर या नदीनं व्यापलेला होता आणि संपूर्ण नदीचा हा परिसर जो आहे तो या शेतामध्ये घुसलेला होता. जी दृश्य आता आपल्याला स्क्रीनवरती पाहायला मिळते त्यामध्ये आपल्याला दिसेल जे ठिकठिकाणी पाण्याचे पॅचेस आपल्याला पाहायला मिळत आहेत. या संपूर्ण भागामध्ये पाणी साचलेलं होतं, या शेतामध्ये पाणी गेलेलं होतं. यामध्ये असलेलं हे जे सोयाबीनचं पीक आपल्याला दृश्यांमध्ये अस्ताव्यस्त झालेलं, वाहून गेलेलं दिसतंय, हे आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी ऊसाची जी शेतं आहे ती यामध्ये वाहून गेलेली आहे. अक्षरशः ऊसासारखं जे सर्वात मजबूत पीक मानलं जातं हे पीक देखील अशा पद्धतीनं आडवं पडलेलं आहे आणि त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान या पुराच्या पाण्यानं झालेलं आहे.
या विहिरी ज्या आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, या विहिरी देखील पूर्णतः पाण्याखाली गेलेल्या होत्या. आता देखील या विहिरी ओव्हरफ्लो झालेल्या आहे आणि या विहिरींमधनं पाणी बाहेर पडताना आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र जी दृश्य आपण स्क्रीनवर बघतोय, news18 lokmatच्या माध्यमातून स्क्रीनवरती जी दृश्य बघतोय हे याच सिंदफणा नदीचे आहे, ज्या नदीनं या बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पुरतं उद्ध्वस्त केलेलं आहे. ज्या नदीच्या भरोशावरती आजवर हा शेतकरी ज्या नदीला पूजत होता, त्या नदीने मात्र या शेतकऱ्यांना, या भागातल्या नागरिकांना पुरतं उद्ध्वस्त केलेलं आहे. शेतकऱ्यांना तातडीनं मदतीचा हात आपल्याला द्यावा लागणार आहे आणि त्यासाठी मायबाप सरकारनं या शेतकऱ्यांच्या बांधावर यायला हवं, जमिनीवर उतरून या शेतकऱ्यांचे पंचनामे करायला हवे. केवळ एसी केबिनमध्ये बसून कागदावरती पंचनामे न करता ज्या पद्धतीनं news18 lokmatने आज आपल्याला ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून या शेतकऱ्यांची दुःख व्यथा दाखवलेली आहे, त्याच पद्धतीनं या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी देखील या भागातल्या शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेण्याची गरज आहे आणि त्यांना मदत करण्याची गरज आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news18 lokmat, Beed.